shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच 10 जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण फक्त सकाळीच इथे एकच आपल्याला दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी नावालाही उरणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान केल्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. मंदिर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये पिवळे किंवा केशरी रंगाचे कापड हे पसरवायचे. त्यावर जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांना ठेवायचं आहे. मूर्ती असेल तर तुम्हाला त्यांना पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी अर्पण करताना, प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना जलाभिषेकसुद्धा करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, चंदन, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. तसेच तुळशीचं पत्र जे आहे ते आवर्जून अर्पण करायचं. तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच आपल्याला निरंतर श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण हे करायचं आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण हे करायचं. असं केल्याने आपल्याला संतान प्राप्तीचे पुण्य लाभते. तसेच आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. तसेच आपल्याला आवर्जून या दिवशी पुत्रदा एकादशीची व्रतकथेचं सुद्धा पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळीच करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही 12 वाजेपर्यंत सकाळी हा उपाय जो आहे तो करू शकता. हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा नक्कीच लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे दूर होतात. सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होऊन घरात सुख समृद्धी येते. तसेच दररोज पूजा करताना किंवा इतर वेळी दिवा लावल्याने घरातील सदस्यांची कार्यक्षमता आणि कीर्ती वाढते. तसेच ज्ञात अज्ञात शत्रूंवर आपल्याला विजय प्राप्त मिळवण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि आपल्याला त्यामध्ये 2 वातीची एक वात करून वातही टाकायची. तसेच आता ह्या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकू शकता, तिळाचं तेल, मोहरीचं तेल, कोणतंही जे पण तुमच्याकडे तेल किंवा तूप आहे ते तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर खडे मीठ जे आहे ते ठेवायचं आहे. खडे मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय म्हणून त्याला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं, कारण माता लक्ष्मीचे 2 भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि आता ह्या मिठावर जे आहे आपण जो दिवा तयार करून ठेवलेला आहे त्याला प्रज्वलित करून आपल्याला ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री हरिविष्णूने माता लक्ष्मी समोर ठेवायची. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच एकादशीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिव्यामध्ये 2 लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. ज्या लवंगा आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. लवंगा ह्या लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात, कारण माता लक्ष्मीला लवंगा ह्या अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. श्री सुक्तमचं पठण केल्यानंतर त्याची फलश्रुतीचं पठणसुद्धा आपल्याला करायचं आहे. तसेच आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव दिवा शांत झाला तर पुन्हा तो प्रज्वलित करा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आंघोळ केल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचा आहे. आता ह्या दिव्याखाली जे मीठ आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये जे बाथरूम असेल त्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकतात किंवा वॉश बेसिन असेल त्यामध्ये टाका आणि त्यावर तुम्हाला पाणी हे सोडून द्यायचं आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये जे असणारे लवंग आहेत, त्याचबरोबर जे तीळ आहेत आणि ज्या वाती आहेत त्या आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायच्या आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत फिरवायचा आहे. असा हा धूर आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढतापाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण संकटं आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, शत्रुपीडा आहे ती दूर होते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.